हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? पुण्याचे बिरुस्वातू या चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत. हॅलो करा. तर निघालो आहे आम्ही बाहेर. आज आहे चतुर्थी, सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही निघालो आहे बाहेर, कुठे चाललं आहे ते दिसेलच तुम्हाला थोड्याच वेळात. आत्तापर्यंतच्या व्हिडिओवरून सगळ्यांनी ओळखलंच असेल, तर आम्ही आलो आहे पुण्याच्या सारसबागेत. या इथल्या गणपतीला तळ्यातल्या गणपती असंही ओळखलं जातं. तर हे मंदिर बघू शकता. आज चतुर्थी असल्यामुळं मंदिरात थोडी गर्दी होती, तर तुम्हाला गर्दी दिसतच असेल. तर हे मंदिर जे आहे हे तळ्यातला गणपती म्हणतात, कारण याच्या सर्व बाजूनी पाणी आहे, त्यामुळे याला तळ्यातला गणपती म्हणतात. तर आता आपण थोड्याच वेळात दर्शन घेऊया बाप्पाचं. चाललो आहे आम्ही मंदिरात. तर हे सिद्धिविनायक मंदिर असं या बाप्पाचं नाव आहे, गणपती बाप्पाचं नाव आहे. बघू शकताय तुम्ही, हा त्याचा एंट्रन्स आहे आणि गर्दी आतमध्ये सुद्धा लाईन्स होत लाईन होती भरपूर दर्शनासाठी, इथे दिसतच असेल तुम्हाला. तर आता आपण आधी आजूबाजूचं मंदिर परिसर पाहूयात आणि मग दर्शनाला जाऊ.
विनायका भक्तीने स्मरता नित्य आयुर्कामार्थ साधता. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवांतर, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणेत. विघ्न भीती नसे त्याला, सरण सिद्धिंकर प्रभो. विद्या त्याला मिळे विद्या, धना त्याला मिळे धन, पुत्रा त्याला मिळे पुत्र, मोक्षा त्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात फलम लभेत सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठणे अनुवादित. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. तर दर्शन करून आलोय आत्ता आपण बाहेर. हा बाहेरचा व्ह्यू असा आहे गणपती मंदिराच्या. आता आपण बाहेरचा परिसर, गार्डन एरिया परिसर बघूयात, फिरूयात, तिथे एक राऊंड मारूयात. चालतंय ना हो?
हो, नक्कीच.
चला मग फिरूयात. तर फ्रेंड्स बघू शकताय तुम्ही बाहेरून मंदिर परिसर किती छान दिसतोय. मंदिर तर असं झाडांच्या मध्ये लपलेलं अजूनच सुंदर दिसत आहे बाहेरून सुद्धा. आणि हे असं तळं आहे, या तळ्यामध्ये मासे वगैरे आहेत, कमळाचे फुलं बऱ्यापैकी आहेत. आणि आमचे हे तर मला सोडून एकटे एकटेच फिरत होते पुढे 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 पुढे, आणि मी त्यांच्या मागे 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 मागे. तर आता फिरूयात आपण जरा सारसबाग, बघूयात आपल्याला पण मासे कमळ दिसत आहेत का छान छान. आणि दिसले छान तर तुम्हाला पण दाखवीनच मी. बघूयात आता आपण दिसत आहेत का आपल्याला पण. भारी आहे का मग सारसबाग, आवडली का?
सारसबाग तुझ्या आधीपासून फिरतोय का तू घेऊन आले मला फिरायला?
मग नाही, तुम्हीच मला घेऊन आलेत म्हणा,
मला वाटलं तू मला फिरवायला लागली का.
तुम्ही आणलंय मला.
हम्म, मग कशी वाटली सारसबाग?
मला तर छानच वाटली म्हणून तर घेऊन चला म्हणत होते ना.
पाऊस.
मित्रांनो बघा, ही फिरायला लागलंय बघा, ही काय लय जत्रा भरल्यासारखं भरलंय इकडं. पाळणं आहे तर छोट्या मुलासनी खेळायला गाड्या आहेत, त्या खाऊची दुकानं दिसते ती इकडं सगळीकडं, परसा आहे इकडं. हो का हो का इकडं तर लय लहान लेकरांना बघा फोर व्हीलर आहे त्या बघा. आमच्याकडे एखादा असतं लेकरू तर घेऊन आलो असतो, आता आम्हाला टाईम आहे, नाहीतर प- घेऊनच आलो असतो बघा. आता पुढच्या वेळेस येताना नक्की घेऊन येतो बघा एक वर्षाने. बघा इथं काय आहे, धुमचालीची गाडी दिसती बघा इथं. हो का इकडं अजून काहीतरी दिसतंय ती उड्या मारायचं. आता आता काय खरं नाही बाबा. इथं हेलिकॉप्टर आहे ती बघा, हेलिकॉप्टरमध्ये बसून वर जावा म्हणतोय पण काय घेणार ती की आम्हाला. हो का ही काय काक्रोडाईल कसलं आहे बाबा.
ड्रॅगन येते, घोडा.
हा ड्रॅग घोडा घोडा दिसला बाबा. आपलं बघा कसं जरा गावठी दिसेल तेवढं बरं वाटतंय. घोडा गाडी गाडा सगळं माहिती आहे.
घोड्यावर बसायचं की तुम्ही?
नाही बाबा, हे पाळण्यात बसायचं का?
पाळण्यात नको मला, गरगरते.
हे ही आपल्यासाठी बनवली बघ घोडा गाडी. हे घोड्याला काय झालंय काळं काय माहिती, घोडा जरा कु- कुचमलेला दिसतोय. हो की तसलं ते काय म्हणते त्याला, का शूटर आहे वय ती.
शूटर.
अरे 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 ओगी कसं उड्या हाणते बघ की तिकडं. लाईटी तर लय लावल्या तेव्हा लहान बाळांच्या खेळण्याला.
अट्रॅक्ट करतं ना ते लहान मुलांना.
अं, काही सगळं जत्रा भरल्यासारखं भरलंय, जबरदस्त आहे बघा इकडं सगळं.
Thank you friends. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.